Friends, welcome to My Dvija. बाळ एक दिवसाचं झाल्यानंतर आपण काय अपेक्षा करू शकतो एका आईच्या रुटीनमध्ये, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणलं. आज आपण जाणार आहे बाळाच्या जन्मानंतरचा दुसरा दिवस. आपण एक एक दिवस का डिस्कस करतो, एक एक महिना का नाही डिस्कस करत? कारण बाळाच्या बाबतीत प्रत्येक दिवस हा नवीन काहीतरी शिकवतो, नवीन काहीतरी होतं, आईला नवीन वेमध्ये कन्फ्यूज करतं आणि अख्खी फॅमिली काहीतरी नवीन गोष्टी आईला सजेस्ट करत राहतं. म्हणून हा दुसरा दिवस खूप जास्त महत्त्वाचा. बाळाच्या जन्मानंतरचे दुसरे चोवीस तास म्हणजे अठ्ठेचाळीस तास जेव्हा पूर्ण होतील त्याच्या आधीचे चोवीस तास हे बाळाच्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे चोवीस तास असतात. बाळाला स्वतःच्या आयुष्यातला दुसऱ्या दिवशी, हा दुसरा दिवस प्लीज असा धरू नका सोमवारी बाळ जन्माला आले म्हणजे मंगळवारी दुसरा दिवस, नाही. सोमवारी जर रात्री अकराला बाळ जन्माला आले तर मंगळवारी रात्री अकराला पहिला दिवस पूर्ण होतो आणि मग दुसरा दिवस चालू होतो. जर तुमचं पिल्लू सोमवारी दुपारी बारा वाजता जन्माला आलंय तर मंगळवारी दुपारी बारा वाजता चोवीस तास पूर्ण होतात. म्हणजे काय, दुसरे चोवीस तास जेव्हा चालू होतात तेव्हा बाळाच्या आयुष्याचा दुसरा दिवस चालू होतो. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, दुसऱ्या दिवशी बाळाने ॲटलिस्ट दोनदा शू करायची गरज. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाळाला तुम्ही दर दीड दीड तासांनी छातीवर आणणं, बाळाला चाटायला लावणं आणि बाळाचं चाटून झाल्यानंतर छातीतून काही थेंब, दहा थेंब, पंधरा थेंब, वीस थेंब काढून बाळाला पाजणं हे अतिशय महत्त्वाचं आहे या पर्टिक्युलर सिच्युएशन. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर आईचं सिझॅरियन सेक्शन असेल तर कित्येकही वेळा दुसऱ्या दिवशी बाई आईची भूल उतरते आणि लिटरली आई थोडंसं एका कुशीवर वळून बठायचा प्रयत्न करते आणि तिला खूप जास्त दुखतं, टाक्यात खूप जास्त दुखतं, पाठीत खूप जास्त दुखतं, काही सुधरत नाही, उलटी आणि नॉशियासारखं होतं, कित्येक वेळा थंडी भरून येते. म्हणून आईने स्वतःची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सो बेसिकली आपण म्हणतो सॉक्स घाला, कानात कापूस ठेवा, पंखा एसी असू दे, काही फरक पडत नाही, पण तुम्ही बाळाला जेवढं जवळ घ्याल तेवढं तुमच्या रिकव्हरीला मदत होईल आणि तुम्ही जेवढी मुवमेंट कराल तेवढ्या तुमच्या रिकव्हरीला मदत होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्या दिवशी बाळ खूप रडतं, खूप रडतं म्हणजे खूप रडतं. दुसऱ्या दिवशी ॲक्च्युली बाळाला कळतं की आता मी पोटाच्या बाहेर आले, आता काय, म्हणजे माझी आई कुठे आहे, माझे वडील कुठे आहे. बाळाकडे कोणतंही ऑब्जेक्ट परमनन्स नाही आहे. म्हणजे आई आणि वडील जर बाळाला फील होत नाही आहे किंवा बाळाला त्यांचा आवाज मिळत नाही आहे तर बाळासाठी ते गेले, ते सोडून गेले. म्हणून बाळाकडे ऑब्जेक्ट परमनन्स नाही आहे, म्हणजे जो माणूस दिसत नाही तो माझ्या अवतीभोवती आहे. म्हणजे किती वेळ काय काय होतं माहिती आहे का, दुसऱ्या दिवशी आजी आजोबा नाना नानी ही लोकं म्हणतात की तू आराम कर, तू आत्ताच रिकवर झाली आहे, तू का बाळाला घेते, आम्ही घेतो. आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचे पुढचे तीन महिने अवघड करून बसाल.
म्हणून बाळाच्या आयुष्याच्या दुसऱ्या दिवशी बाळ जेवढं जास्त आईवडिलांकडे राहील तेवढं बाळ फ्युचरमध्ये तीन चार महिने लिटरली शांत राहू शकतं. आपण कित्येकही वेळा वडिलांना सांगतो की तुम्ही दुसरं जे चोवीस तास आहेत, म्हणजे पहिला दिवस नाही पण दुसरा दिवस जो आहे त्या दिवशी वडिलांनी हॉस्पिटलमध्ये राहणं खूप जास्त महत्त्वाचं. म्हणून जेवढं शक्य असेल बापांनी हॉस्पिटलमध्ये राहावं, कारण आई आणि बाप सोडून बाकी कोणाहीकडे बाळ जरी शांत राहिलं किंवा तुम्ही खूप सारं फॉर्म्युला मिल्क देऊन जरी बाळाला शांत केलं तरी ते काम करणार नाही आहे. म्हणून तुम्हा लोकांना ही काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कित्येक वेळा तुम्हाला जाणवेल की दुसऱ्या दिवशी बाळाच्या तोंडात जोपर्यंत आईचं निप्पल आहे ना तोपर्यंतच बाळ शांत आहे, अदरवाईज बाळ खूपच रडतं आहे. हो, कारण बाळाला जी सिक्युरिटी मिळते ती फक्त आईच्या छातीच्या जवळ जाऊनच मिळते. म्हणून बाळाला जास्तीत जास्त वेळ छाती तोंडात राहू दे, हे बाळासाठी खूप जास्त चांगलं. पुढची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला लक्षात घ्यायची गरज आहे, बाळाच्या आयुष्याचा दुसरा दिवस जरी असला आणि आता नातेवाईक जर भेटायला येणार असतील तर प्लीज त्यांना नाही सांगा. प्रिफरेबली पहिला एक महिना खूप नातेवाईकांनी हॉस्पिटलला येऊ नये, घरी येऊ नये, बाळाला जास्त लोकांनी घेऊ नये, कारण बाळ अजून ह्या जगाला समजतं आहे, ह्या जगातले रीतिरिवाज समजत आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही सगळीजणं काही डायलॉग ऐकाल तुमच्या घरच्यांकडून, हे बाळ जन्माला दिवसा आलं ना म्हणजे हे दिवसा पूर्ण झोपणार, रात्री जागणार, हे बाळ रात्री जन्माला आलं ना म्हणजे दिवसा पूर्ण झोपणार, असे काही उलटे पुलटे कॅल्क्युलेशन असतात लोकांचे. पण प्लीज त्या कोणत्याही गोष्टीला मनावर घेऊ नका. दिवसा दीड दीड दोन दोन तासांनी पाजा, रात्री तुम्ही तीन ते चार तासाची गॅप ठेवू शकता. एक आणि दोन दिवसाच्या बाळाला पाजायचं आहे कसं आपण डिस्कस करणार आहे एका सेपरेट व्हिडिओमध्ये, पण आत्तासाठी हे पर्टिक्युलर गोष्ट समजून घ्या की बाळाच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस हा दुसरा दिवस असतो. बाय the way तुम्हाला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, दुसऱ्या दिवशी बाळ दोनदा शू करेल. पॉटी किती वेळा करेल श्रेया? युजली पहिल्या एक ते दोन दिवसात बाळ घाणेरडी, चिकट, ब्लॅक रंगाची टार अशी पॉटी करतं. That's normal, कारण ही पॉटी चौथ्या महिन्यापासून बाळाच्या पोटाच्या आतमध्ये जमा असते. आता फायनली पिल्लू ती पॉटी बाहेर काढतं. त्याला क्लीन करायला चिंगूसपणा करू नका, घरातल्या खराब कापडाने करू नका. स्वच्छ कॉटनचं कापड कोमट पाण्यात बुडवून तुम्ही ती पॉटी क्लीन करू शकता किंवा वेट वाईप्स वापरून ही पॉटी तुम्ही क्लीन करू शकता. पण पॉटी क्लीन करा. पॉटी बाळाच्या नाळेच्या जागी, बाळाच्या शूच्या जागी, बाळाच्या सुसूच्या जागीच्या आतमध्ये तर गेली नाही ना, तेवढी काळजी घ्या. जर तुम्हाला मुलगी असेल तर दुसऱ्या दिवशी युजली त्या मुलीचा व्हाईट डिस्चार्ज चालू होतो. बाळाचा, हो बाळाचा, अँड that's absolutely normal. या काही गोष्टी तुम्हाला कंपल्सरी माहिती असल्या पाहिजे तुमच्या बाळाच्या आयुष्यातला दुसरा दिवस. Thank you so much all of you. बघत राहा My Dvija. जर तुम्हाला तुमच्या pregnancy, post delivery, breast feeding जर्नीमध्ये माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्कीच कनेक्ट व्हा on W W W dot my Dvija dot com. Have a great time. Bye bye.